नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. दहावी बोर्डाचा मराठी पेपर लीक, जालन्यात परीक्षेच्या पहिल्याच दिवशी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा. आम्हाला धमकी देण्यापेक्षा गुन्हेगारांना पकडा, ड्रग्ज प्रकरणी तुळजापुरात पुजाऱ्यांचे पोलिसांच्या विरोधात उपोषण. 17 वर्षीय मुलीवर झालेल्या अत्याचारानं अमरावती हादरलं. आणि भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यात सुवर्ण पदक पटकावलेल्या सूर्या श्वानाचा सन्मान. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि पहिली सर्वात मोठी अपडेट आहे. जालन्यात दहावी बोर्डाचा पेपर पहिल्याच दिवशी लीक झालाय. बदनापूर येथे परीक्षा सुरू झाल्याच्या काही वेळातच मराठीचा पेपर लीक झाल्याची माहिती समोर आली आहे. केवळ 20 रुपयात परीक्षा केंद्राबाहेर पेपरची कॉपी मिळत होती असा देखील आरोप करण्यात आलाय. त्यामुळे आता या संदर्भात शिक्षण विभाग काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रकरणी तक्रार करणाऱ्या पुजाऱ्यास धमकी दिल्याप्रकरणी तुळजापूर शहरातील पुजाऱ्यांनी तुळजापूर तहसील कार्यालयासमोर उपोषण केलंय. आम्हाला धमकी देण्यात वेळ आणि ताकद घालवण्यापेक्षा गुन्हेगारांना पकडा, आम्ही तुळजापूर वासीय संपूर्ण पोलीस प्रशासनाचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जाहीर सत्कार करू असं देखील पुजारी वर्गानं पोलिसांना आवाहन केलंय. महावितरणाच्या एका कर्मचाऱ्याने शेतकऱ्याला डायरेक्ट विद्युत कनेक्शन जोडून देण्याच्या नावावर 2000 रुपयांची लाच घेतल्याचा प्रकार आता समोर आलाय. गोंदियामध्ये लाचलुचपत विभागाने या आरोपीला लाच घेताना रंगेहात पकडलं असून दोघांना अटक देखील करण्यात आली आहे. तक्रारदाराने लाच घेण्यास नकार दिला आणि गोंदिया SB कार्यालयात तक्रार दाखल केली होती. आरोपींविरुद्ध केशोरी पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीवर भंडाराच्या तुमसर येथे नागपूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. नागपूर परिसरात मोटरसायकल चोरी करून तुमसर परिसरात विक्री करणाऱ्या टोळीतील 3 चोरट्यांची माहिती नागपूर पोलिसांना मिळाली होती आणि त्यावरूनच पोलिसांनी तुमसर येथे कारवाई करत चोरीच्या 33 मोटरसायकल जप्त करत तिघांना अटक केली आहे. पुढील कारवाई सुरू असून आणखी आरोपी तसेच चोरीची वाहनं मिळण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. कोल्हापुरातील इचलकरंजी येथे रस्त्यावर केक कापून पिस्टलमधून आतषबाजीद्वारे दहशत निर्माण करत वाढदिवस साजरा करणाऱ्या जर्मनी गँगला पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. या गुन्हेगारांची भर रस्त्यावरून पोलिसांनी धिंड तर काढलीच आणि त्याचबरोबर खाक्या दाखवून चांगली समजही दिली आहे. त्यानंतर जर्मनी गँगच्या संशयितांनी माफीनामा देखील सादर केलाय.
आम्ही इचलकरंजीमधील जर्मनी गँग संबंधित होत आहे. रस्त्यावर वाढदिवस साजरे करून दहशत माजवणारे व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकलो होतो. त्याकरिता कोल्हापूर LCBवाल्याने आम्हाला बोलावून चांगलीच समज दिली आहे. इथून पुढं आम्ही व्हिडिओ कोणी करणार नाही.
तर तुम्ही पण करू नका आणि प्रसारित करू नका व्हिडिओ, ही नम्र विनंती आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची अपडेट पाहूयात. गोंदियाच्या सडक अर्जुनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याची शिकार करून अवयवांची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. वन विभागाने सापळा रचून कोचेनारा स्मशानभूमीतून 2 आरोपींना ताब्यात घेतलंय, तर 3 आरोपी घटनास्थळावरून पसार झाले असून त्यांच्याकडून बिबट्याची कातडी हस्तगत करण्यात आली आहे. वन्य प्राण्यांच्या तस्करी प्रकरणी आता आरोपींची संख्या 5 वर पोहोचली असून आणखी आरोपी वाढणार असल्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिवना टाकळी मध्यम प्रकल्पामधून सोडण्यात येणाऱ्या अनियमित पाणी रोटेशनमुळे घोडेगाव शिवारातील शेतकऱ्यांच्या अद्रक पिकाचं मोठं नुकसान झालंय.
या उजव्या मध्यम कालव्याची अनेक वर्षांपासून दुरुस्ती झालेली नसल्यामुळे या कालव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत असून ते पाणी आजूबाजूच्या शेतात शिरतं आणि त्यामुळेच अद्रक म्हणजेच आल्याचं पिकाचं मोठं नुकसान होत आहे. या कालव्यातून रोटेशन न करता एक महिना पाणी सोडण्यात येत आहे. याबाबत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची भेट घेत नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
आर्थिक व्यवहार करतं काय?
याच्यामध्ये कसे आहे सर, जितके जास्त दिवस पाणी सोडतं खाली तितके जास्त दिवस त्यांना फायदा आहे. आर्थिक व्यवहार म्हणजे कसं, खाली लोक त्यांना पाणी सोडायचे पैसे देतात म्हणून ते पाणी सोडतात एक महिना.
कोणावर आरोप आहे आपला?
सगळ्या अधिकाऱ्यांवर आहे आणि कोणावर आहे, जे पाणी सोडतं ज्यांना अधिकार आहेत पाणी सोडायचे त्यांच्यावर आहे. नियमानुसार 14 दिवसाचं रोटेशन राहतं. 14 दिवसाच्या रोटेशन मध्ये त्यांनी पाणी बंद केलं पाहिजे. मग एक महिना का बरं चालू आहे पाणी?
पुन्हा 14 दिवस बंद झाल्यानंतर पुन्हा 14 दिवस नंतर सुरू करायला पाहिजे असं असतं का ते?
नाही, 14 दिवसानंतर पण पुढच्या मागणीनुसार पुढच्या महिन्यात रोटेशन राहतं. पिकाला ताबडतोब पाणी लागत नाही ना. त्यांचं म्हणणं आहे टेलपर्यंत पाणी पोहोचलं नाही. टेलपर्यंत पाणी पोहोचायला पूर्ण कॅनलचं कॉन्क्रीटच झालेलं नाही. टेलपर्यंत पाणी पोहोचतच नाही, आतापर्यंत पोहोचलेलं नाही कधीच. असा विषय आहे तो.
काय नाव आपलं?
वैभव आहेर.
भंडाऱ्यातील मानेगाववरून पालांदूर दिशेने सिमेंटचं पाईप नेणारा ट्रक आणि विरुद्ध दिशेने मजूर घेऊन येणाऱ्या कारमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाल्याने एक भीषण अपघात घडलाय. लाखनी तालुक्यातील गुरढा येथे ही घटना घडली आहे. यात 2 जणांचा जागीच मृत्यू झालाय तर 3 जण गंभीररित्या जखमी झालेत. प्रदीप प्रमोद बाईन आणि प्रमोद ऋषी पुस्तोडे अशी मृतांची नावं आहेत. तालुका कृषी अधिकाऱ्याच्या जाचाला कंटाळून कृषी सहाय्यकाने जीवन संपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड कृषी कार्यालयात ही खळबळजनक घटना घडली आहे. सिल्लोड शहरातील तालुका कृषी कार्यालयात कृषी सहाय्यक योगेश शिवराम सोनवणे याने गळफास लावून आत्महत्या केली आहे. कृषी अधिकारी ज्ञानेश वर्धे आणि कृषी सहाय्यक किशोर बोराडे यांनी संगनमत करून योगेश सोनावणे यांना ड्युटीवर असताना अपमानित करून त्यांना वागणूक दिली होती, तसंच मानसिक त्रासही दिला होता. याशिवाय सुट्टीच्या दिवशी अतिरिक्त काम देखील करायला लावलं होतं. याच त्रासाला कंटाळून योगेश सोनावणे यांनी गळफास लावून घेतलाय असा आरोप योगेश सोनावणे यांच्या कुटुंबियांनी केलाय. गणेश मूर्तीचं माहेरघर असलेल्या रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये आज राज्यातील सर्व गणेश मूर्तिकार एकवटल्याचं पाहायला मिळालं. शासनाने पीओपी जिप्सम मातीच्या गणेश मूर्तीवर घातलेल्या बंदी विरोधात हे गणेश मूर्तिकार लढा देण्यासाठी आज एकवटले होते. या बैठकीत निर्बंध उठवण्याची मागणी सरकारकडे करण्यात येणार असल्याचा ठराव देखील करण्यात आलाय.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक मोठी बातमी पाहूयात. 17 वर्षीय मुलीवर एका मठात अत्याचार झाल्याचा घटनाने अमरावती शहर एकच हादरलंय. या प्रकरणी पीडित तरुणाच्या मावशीच्या साथीने दोघांनी अत्याचार केल्याचं उघड झालंय. अत्याचाराच्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिरखेड पोलिसांनी दोघांना अटक केली आहे.
शिरखेड पुलिस स्टेशन के अंडर में एक 17 साल की लड़की परसों रात में पुलिस स्टेशन में पहुंचकर उन्होंने ये फरियाद दिया है कि उनका शारीरिक अत्याचार किया गया है रिद्धपुर के आश्रम के अंदर में। एंड आरोपी करके रिद्धपुर के आश्रम के जो मठाधीश है उनका उन्होंने नाम बताया। उसके साथ में उनके मामा का भी नाम उन्होंने बताया है और साथ में उनके एक और महिला रिलेटिव एंड इतर एक आरोपी, ऐसे 4 आरोपी का उन्होंने नाम बताया है। तो उसी हिसाब से हमने चारों आरोपी को अटक किया है एंड तपास शुरू है एंड जैसा तपास में कुछ निष्पन्न होता है वैसा हम आगे बढ़ने वाले हैं।
जालन्यात श्री आनंदी स्वामी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत तथा प्रति पंढरपूर म्हणून आनंदी स्वामी मंदिराची ओळख असून श्री आनंदी स्वामी महाराजांचा 221वा संजीवन समाधी सोहळा संपन्न होत आहे. याच निमित्त आज जालना शहरात आनंदी स्वामींची पालखी मिरवणूक काढण्यात आली. वाजत गाजत निघालेल्या या पालखी मिरवणुकीने शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलंय. भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या नाशिकच्या श्री कपालेश्वर मंदिरातील 4 दानपेट्या उघडण्यात आल्या. अवघ्या 2.5 महिन्यातच दानपेटीत 13,14,000 रुपये जमा झालेत. दानपेट्यांचा हिशोब मिळत नसल्याने भाविकांनी काही महिन्यांपूर्वी धर्मादाय आयुक्त कार्यालयात तक्रार अर्ज दाखल केला होता. गुरव्यांच्या दानावरून झालेल्या वादातून मंदिरातील सर्वच दानपेट्या सील केल्या होत्या. धर्मादाय आयुक्तांनी आदेश पारित केल्याने मंदिरातील दानपेटीत जमा देणगी रक्कम मोजणीस सुरुवात देखील करण्यात आली आणि त्यानंतर ही बाब समोर आली आहे. झारखंड राज्यातील रांची येथे झालेल्या 68व्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य महामेळाव्यामध्ये सातारा पोलीस दलातील BDDS पथकातील श्वान सूर्या याने एक्सप्लोसिव्ह इव्हेंट या स्पर्धा प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकून Maharashtra पोलीस व सातारा जिल्हा पोलीस दलाची मान उंचावली आहे. त्याबद्दल श्वान सूर्या व प्रथम हँडलर पोलीस हवालदार निलेश दयाळ आणि दुय्यम हँडलर सागर गोगावले यांचा सत्कार पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सूर्या श्वानाने अनेक गुन्हे उकल करण्यात मोठी मदत केली आहे असं देखील समोर आले. सूर्याने सुवर्ण पदक पटकावून सातारा पोलीस दलाची मान उंचावली आहे असं गौरवोद्गार पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी काढलंय.
सातारा जिल्हा पोलीस दलातल्या बॉम्ब शोधक पथकातील आपला श्वान श्री सूर्या सूर्या नावाचं श्वान जे आहे त्यानं राष्ट्रीय स्तरावरच्या मीटमध्ये गोल्ड मेडल, सुवर्ण पदक मिळवून पहिला नंबर त्या ठिकाणी मिळवलेला आहे. त्याचं कौतुक करण्यासाठी मी जिल्हा पोलीस मुख्यालयामध्ये आलेलो होतो आणि मगाशी या संदर्भात मी बोललो, पण बोलताना माझ्याकडनं एक गोष्ट राहून गेली की मी माझ्या मंत्री म्हणून जो काय आम्हाला पगार मिळतो त्या पगारातले 1 लाख रुपयाचं बक्षीस आजच चेकनं सातारा जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख श्री समीर शेख यांच्याकडे या ठिकाणी देत आहे. त्याच्यासाठी मी 1 लाख रुपयाचं बक्षीस माझ्याकडनं या ठिकाणी देण्याचं जाहीर करतो. धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.